तोंडावर उद्धट बोलणारी लोक, चित्रविचित्र सूचना लिहिलेल्या पाट्या, दुचाकीवर चेहरा स्कार्फने झाकून फिरणाऱ्या मुली, सिग्नल न पाळणारी माणसं आणि प्रत्येकात ठासून भरलेला मराठी संस्कृतीप्रती अभिमान, या गोष्टी तुम्ही आसपास अनुभवत असाल तर तुम्ही पुण्यात आहात. पुणेरी माच, चितळ्यांची बाकरवडी, मस्तानी नामक फालुदा सदृश्य पेय, FC रोडवरची हिरवळ, परप्रांतीयांची वाढती संख्या, मराठी संस्कृती आणि ऐतिहासिक वारसा जपणारी काही पर्यटन स्थळं अशा काही गोष्टींसाठी Pune शहर प्रसिद्ध आहे. या शहराला फार प्राचीन सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि याबद्दल पुणेकरांना प्रचंड अभिमान आहे. इथल्या पेठा, किल्ले, जुन्या इमारती, छोटी मंदिरं याबरोबरच पुण्याच्या पुलांचा इतिहासही तितकाच जुना आणि इंटरेस्टिंग आहे. दारूवाला पूल, मनपा पूल, बालगंधर्व पूल, झेड ब्रिज हे पुण्यातील काही प्रसिद्ध पूल तुम्हाला ठाऊकच असतील. या पुलांना पडलेल्या नावांचाही एक वेगळा आणि रंजक असा इतिहास आहे. आज आपण पुण्यातील अशाच एका ऐतिहासिक पुलाबद्दल जाणून घेणार आहोत. हा पूल एकेकाळी नानासाहेब पेशवे यांनी घाईघाईत बनवून घेतला होता. तो पूल म्हणजे Lakdi Pul. आज आपण याच पुलाबद्दल काही खास गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील विविध ठिकाणांना पडलेली नावं आणि त्यांचा इतिहास हा फारसा कुणालाच ठाऊक नाही. ही नावं पुणेकरांच्या बोलीभाषेत चांगलीच रूढ झाली आहेत. काळाच्या ओघात या नावांमागील भन्नाट कथा लोप पावू लागल्या. याच भन्नाट कथा आणि हा इतिहास जपण्यासाठी सुप्रसाद पुराणिक यांनी नावामागे दडलंय काय हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकात पुण्यातील अशा वेगवेगळ्या ठिकाणांना पडलेल्या नावामागचा इतिहास आणि रंजक कथा सांगितल्यात. याच पुस्तकात नानासाहेब पेशवे यांनी बांधून घेतलेल्या लकडी पुलामागचा इतिहास आपल्याला वाचायला मिळेल. लकडी पुलाचं सध्याचं नाव हे छत्रपती संभाजी महाराज पूल असं आहे, पण अजूनही पुणेकर किंवा बाहेरून येणारी कोणतीही व्यक्ती याला Lakdi Pul म्हणूनच संबोधतात. या पुलाच्या इतिहासाची पाळंमुळं पानिपत युद्धाच्या काळात दडलेली आहेत. 1761चा तो काळ. पानिपतच्या युद्धाचा मराठा साम्राज्याला मोठा फटका बसला. मराठ्यांचा असा दारुण पराभव आजवर कधीच झाला नव्हता. हा पराभव बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशवे यांच्या जिव्हारी लागला आणि त्यानंतर त्यांची तब्येतही बिघडली. अशातच त्यांनी एक पूल तातडीने बनवण्याचे आदेश दिले होते. तोच हा Lakdi Pul. त्यावेळी पुण्याचं प्रवेशद्वार म्हणजेच कुंभार वेशीपाशी फक्त एकच पूल होता आणि तिथूनच बहुतेक फौजा आणि इतरांचं आगमन होत असे. पानिपतच्या युद्धात पराभव झाल्यानंतर उर्वरित सैन्याला या मुख्य प्रवेशद्वारातून न आणता दुसऱ्या मार्गाने आणावं असा प्रस्ताव तेव्हा ठेवण्यात आला आणि यासाठीच घाई गडबडीत या पुलाची निर्मिती करण्यात आली असं सांगितलं जातं. अर्थात याबद्दल कोणताही सबळ आणि ठोस असा पुरावा उपलब्ध नाही. खुद्द नानासाहेब त्यावेळी या पुलाच्या बांधणीमध्ये लक्ष घालून काम करून घेत होते. पूल पूर्ण होताच 23 जून 1761 रोजी नानासाहेब यांचं निधन झालं आणि इतक्या घाईघाईने लाकडी पूल बनवण्यामागील नेमका उद्देश काय होता याचं उत्तरही त्यांच्याबरोबर गेलं.
दगडी पूल बांधण्यासाठी बरेच पैसे आणि वेळ खर्ची गेला असता आणि म्हणूनच लाकडी बांधकामाच्या सहाय्याने या पुलाची निर्मिती करण्यात आली आणि म्हणूनच याला Lakdi Pul हे नाव पडलं. जेव्हा तो बांधून पूर्ण झाला तेव्हा त्याची रुंदी फारच कमी होती. 1840 मध्ये नानासाहेबांनी बांधलेला हा पूल पडला आणि त्याची पुनर्बांधणी करण्यात आली, पण तरी या पुलाचं नाव काही बदललं नाही. 1950 नंतर या पुलाचं बांधकाम पुन्हा करण्यात आलं आणि एक मोठा 76 फुटांचा रुंद पूल बांधण्यात आला. आज 250 वर्ष लोटली तरी पेशवेकालीन इतिहासाची साक्ष देणारा तुफान, पाऊस, प्रलय यांचा सामना करत हा Lakdi Pul आजही तसाच उभा आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.